वसंत शिंदे मराठी चित्रपट नाट्य क्षेत्रातील एक सुवर्णपान. वसंत कृष्णाजी शिंदे जन्म चौदा मे एकोणीसशे बारा रोजी नाशिक जवळच्या भंडारदरा या गावात झाला. आईचं नाव आनंदीबाई असं होतं. वसंतजींच्यासह ती पाच भावंडे होती. नाशिकला त्यांच्या वडिलांचं घड्याळाचं दुकान होतं. वसंतजींच्या वयाच्या पाचव्या वर्षी त्यांच्या वडिलांचं निधन झालं. त्यामुळं त्यांचं घड्याळाचं दुकानही बंद पडलं आणि त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी वसंतजींच्यावर पडली. आणि या जबाबदारीमुळे वसंतजींनी चौथीपर्यंतच शिक्षण घेतलं आणि वयाच्या बाराव्या वर्षी हिंदुस्तान फिल्म कंपनीमध्ये काम करायला सुरुवात केली. ज्या कंपनीमध्ये दादासाहेब फाळके होते ते एकोणीसशे पंचवीसमध्ये चतुर्थीचा चंद्र हा मुखपट तयार करत होते. वसंत शिंदेंचा विनोदी स्वभाव आणि अंगकाठी बघून दादासाहेब फाळकेंनी त्यांना गणपतीची भूमिका दिली आणि ती त्यांनी अतिशय उत्तमरित्या साकारली. आणि त्यानंतर वसंत शिंदे यांनी गोकर्ण महाबळेश्वर, वाली सुग्रीव, संत जनाबाई, भक्त प्रल्हाद, बोलकी तपेली, सीता वनवास, राम रावण युद्ध यासारख्या जवळपास एकोणीस मुखपटांमध्ये काम केलं. या सर्व मुखपटांचे निर्माता दिग्दर्शक दादासाहेब फाळकेच होते. आणि हे सर्व करता करता वसंत शिंदेंनी हिंदुस्तान फिल्म कंपनीच्या सर्व खात्यात काम केलं. त्यामध्ये सुतार खाते, छायाचित्रण संकलन, वस्तुभंडार छपाई, कापड पेंटिंग, रंगभूषा इत्यादी ही कामं त्यांनी पाच वर्षे केली आणि या सर्व कामांचा पुढच्या काळात त्यांना भरपूर फायदाही झाला. आणि त्यानंतर एकोणीसशे एकोणतीसमध्ये त्यांनी हिंदुस्तान फिल्म कंपनी सोडली आणि पुण्याच्या अरुणोदय या नाटक कंपनीत ते दाखल झाले. त्या ठिकाणी त्यांनी गिरणीवाला या पहिल्या नाटकात काम केलं. वसंतरावांचा त्यांच्या वयाच्या विसाव्या वर्षी शांताबाई जगताप यांच्याशी विवाह झाला. त्यानंतर राजाराम नाटक कंपनीमध्ये काम करत असताना त्यांचा परिचय चिंतामणराव होटकर यांच्याशी झाला आणि भावबंद या नाटकापासून वसंतरावांना चिंतामणरावांकडून अभिनयाचे शास्त्रोक्त धडे मिळाले. त्या नाटकात त्यांनी मोरेश्वराची भूमिका केली. चिंतामणरावांनी वसंत शिंदेंना आपला मानसपुत्र मानलं होतं. त्यानंतर त्यांनी प्रेमसन्यास, पुण्यप्रभाव, राजसन्यास, सौभद्र, बेबंदशाही या नाटकांमध्ये प्रसिद्ध भूमिका साकारल्या.
पुढे चिंतामणरावांनी वसंत शिंदेंना भालजी पेंढारकर यांच्याकडे जायला सांगितलं आणि ते गेले आणि त्या ठिकाणी भालजींच्या सासूरवास या चित्रपटात सुभाण्याची भूमिका केली आणि या चित्रपटापासून वसंत शिंदेंच्याकडे खूप साऱ्या चित्रपटांची रांगच लागली. एकोणीसशे सेहेचाळीस ते एकोणीसशे शहाण्णवपर्यंत वसंत शिंदेंनी चाळीसभर दिग्दर्शकांकडे काम केलं. अगदी दादासाहेब फाळकेंपासून ते संजय सुरकरापर्यंत बऱ्याचशा दिग्दर्शकांकडे. त्यांना सांगते ऐका या चित्रपटासाठी पहिला दादासाहेब गौरवचिन्ह मिळालं. त्याचबरोबर दिनकर कमांना सुवर्णपदक मिळालं. त्याचबरोबर शांताबाई हुबळीकर पुरस्कार, बालगंधर्व पुरस्कार, चिंतामणराव कोल्हटकर पुरस्कार असे अनेक पुरस्कार त्यांना मिळाले. वसंत शिंदेंनी वयाच्या पंच्याहत्तर वर्षात एकोणीस मूकपट, एकशे पंच्याऐंशी चित्रपट, एकशे पाच नाटकं, सत्तावन्न लोकनाट्य आणि सात हिंदी चित्रपट यांमध्ये आपला अभिनय साकारला. आता त्यांच्या गाजलेल्या मराठी चित्रपटांची यादी तशी फार मोठी आहे, पण त्यापैकी पेडगावचे शहाणे, गुळाचा गणपती, धाकटी जाऊ, सांगते ऐका, मानिनी, मोहित्यांची मंजुळा, सवाल माझा ऐका, पावना काठचा धोंडी, सतीचं वाण, तुमचं आमचं जमलं, पटलं तर होय म्हणा, भालू, बोट लावीन तिथं गुदगुल्या, आली अंगावर अशा कितीतरी गाजलेल्या चित्रपटांची यादी त्यांच्या नावावर आहे. अतिशय साधे राहणी आणि विनोदी स्वभाव, सर्वसामान्य गरीब कुटुंबातील असल्यामुळे अहंकाराचा वारा कधीच लागला नाही. कितीही प्रसिद्धी मिळाली तरी पाय जमिनीवरच. कोणत्याही व्यसनाच्या अधीन न झालेला अवलिया कलाकार. नाटक ते सिनेमापर्यंत मानधनाची सुरुवात अगदी पाच रुपयापासून झाली ते पंधरा, वीस, पन्नास, पाचशे ते दोन हजारपर्यंत. अर्थात त्या काळी वीस पन्नासला सुद्धा तितकीच किंमत होती. वसंत शिंदेंच्या सांगते ऐका या चित्रपटातील लीला गांधी आणि वामनराव कर्डक रचित सांगा या वेडीला या झगडा गीताला प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली. एकोणीसशे नव्याण्णव साली वसंत शिंदे यांच्या विनोदवृक्ष हे आत्मचरित्र प्रसिद्ध झालं. त्यालासुद्धा प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली. त्यामध्ये त्यांनी मेरा नाम जोकरमधला तो प्रसंग, त्या जोकरच्या आईच्या मृत्यूच्या वेळी त्याला जे काम करावं लागलं तो त्यांच्या आयुष्यातला खरोखर घडलेला प्रसंग आहे. खऱ्या अर्थाने मुखपट ते बोलपट या प्रदीर्घ कालखंडाचा खरा साक्षीदार विनोदवृक्ष वसंत शिंदे हे चार जुलै एकोणीसशे नव्याण्णव रोजी अनंतात विलीन झाले. असा हाडाचा कलाकार, हरहुन्नरी अवलिया वसंत शिंदे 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 भावपूर्ण श्रद्धांजली श्रद्धांजली श्रद्धांजली.
अहो सांगा ह्या वेडीला माझ्या गुलछडीला, सांगा ह्या वेडीला माझ्या गुलछडीला, हिच्यासाठी आलो मी सासूरवाडीला, सांगा ह्या वेडीला. तुला न्यावयाला ग घेऊन गाडी, आलो सर्व सोडून मी शेतवाडी, तू असताना जोडीला या बुरख्याच्या गाडीला, नवा रंग येईल गुलाबी साडीला, सांगा या वेडीला.
अहो सांगा ह्या वेड्याला माझ्या घरधन्याला, कशी जाऊ सांगा मी सासूरवाडीला, सांगा ह्या वेड्याला. ही गाडी कुणाची, शेतवाडी कुणाची, बडाई नका ठोकू मोठेपणाची, सांगा या खोपडीला ना ठिकाणा झोपडीला, कशी जाऊ सांगा मी सासूरवाडीला, सांगा ह्या वेड्याला.
अहो सांगा ह्या वेडीला माझ्या गुलछडीला, हिच्यासाठी आलो मी सासूरवाडी.